तदरू जी घटना आहे ही घटना एकोणीस पाच दोन हजार चोवीस रोजी साधारणपणे अडीच वाजताच्या दरम्यान घडली आणि त्यानंतर हा जो विधी संघर्षित बालक आहे त्याला लोकांनी त्या ठिकाणी थोडी मारहाणही केली आणि त्यानंतर, त्यानंतर त्याला पोलीस स्टेशनला आणण्यात आलं पोलीस स्टेशनला आणण्यात आल्यानंतर त्याच्यावर गुन्हा दाखल झाला हे खरं आहे की पहिल्यांदा पोलिसांनी जो गुन्हा दाखल केला तो तीनशे चार अ चा होता तीनशे चार एचा होता परंतु त्यानंतर वरिष्ठांनी व्हिजिट दिली आणि वरिष्ठांनी व्हिजिट दिल्यानंतर त्यांनी सांगितलं की तीनशे चार ए नाही तीनशे चारचाच गुन्हा या ठिकाणी दाखल केला पाहिजे आणि म्हणून आपण जर बघितलं तर त्याच दिवशी केस डायरीमध्ये तीनशे चारचा गुन्हा दाखल केला आणि ज्युएनआ जस्टिस बोर्डापुढे माझ्या जो ती ऍप्लिकेशन देखील आहे या ऍप्लिकेशनमध्ये अतिशय स्पष्टपणे जी काही बाजू मांडण्यात आली आहे विधी संघर्षित बालक नामे नाम आपण वाचत नाही जन्मदिनांक चौदा नऊ दोन हजार सहा राहणार बंगला नंबर एक ब्रह्मा सिटी जवळ वडगाव शेरी पुणे याचा गुन्ह्यात सहभाग असल्याचे निष्पन्न झाले असून त्याने निघूपणे सदरचे कृत्य केले आहे त्याची जन्मतारीख चौदा नऊ दोन हजार सहा अशी असून नमूद विधी संघर्षित बालक याचे वय सतरा वर्ष आठ महिने झाले आहे तरी त्याच्या वयाचा विचार करता त्याला चिल्ड्रन्स कोर्ट सेक्शन ट्वेंटी यांच्याकडे अॅडल्ट संबोधून ते कोर्टाकडे वर्ग होण्याची विनंती आहे हा पहिलाच अर्ज आहे की ज्या अर्जामध्ये स्पष्टपणे पोलिसांनी म्हटलेलं आहे की याला अडल्ट ट्रीट करावं कारण आपल्याला माहिती आहे की निर्भयाच्या घटनेनंतर अशा प्रकारे जे सतरा वर्षाच्या वरचे आहेत आणि थंड डोक्याने त्यांनी एखादं कृत्य आहे असं जर लक्षात आलं तर त्यांना अडल्ट ट्रीट करता येतं त्या संदर्भातली तरतूद आहे त्या तरतुदीप्रमाणे या ठिकाणी ही मागणी करण्यात आली होती माझ्याजवळ जो तिथली कॉपी आहे ते जे ज्युएनाइल जस्टिस बोर्डचे मेंबर आहेत त्यांनी त्याच्यावर आहे सीन अँड फाईल्ड आणि त्यांनी स्पष्टपणे ती फाईल केली आणि त्यानंतर त्याला काय काय शिक्षा त्यांनी सांगितल्या ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे लगेच इमिजिएटली पोलिसांनी त्याच्यावर अपील दाखल केली आणि कोर्टाकडे अपील दाखल केल्यानंतर एम साहेबांनी त्या अपील हिअर केली आणि हिअर करून सांगितलं की ज्युएनआल जस्टिस बोर्डाच्या सेक्शन 45 प्रमाणे तुम्हाला रिव्ह्यूचा अधिकार आहे तो तुम्ही रिव्ह्यूचा अधिकार तिथे वापरा आणि जर त्यांनी रिव्ह्यूमध्ये ऐकलं नाही तर पुन्हा आमच्याकडे आम्ही ते नक्की ऐकू आणि मग ज्यावेळी रिव्ह्यू करता ती पिटिशन दाखल केली त्यावेळेस मात्र मग त्यांनी जो काही आपला जुना निर्णय होता तो बदलला आणि त्याला जी काही कस्टडी आहे ती कस्टडी त्या ठिकाणी दिली हे करत असताना अनेक मुद्दे त्याच्यामध्ये लक्षात आले विशेषतः त्याचा जो रक्ताचा नमुना घेतला होता ज्यावेळेस रक्ताच्या नमुन्यामध्ये त्या ठिकाणी अल्कोहोल नाही असं लक्षात आलं त्यावेळेस पोलिसांना स्ट्राईक झालं की काहीतरी याच्यात गडबड आहे आणि म्हणून पोलिसांनी तात्काळ त्याचा डीएनए घेतला आणि जो रक्ताचा नमुना होता त्याच्या डीएनएशी मॅच केला त्याच्या वडिलांचा डीएनए घेतला तो मॅच केला तर असं लक्षात आलं की जे रक्त त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे त्याचा डी एन ए मॅच होत नाही आणि तात्काळ मग पोलिसांनी त्या संदर्भातली कारवाई केली जे काही डॉक्टर आहेत त्यांना अटक केली त्यातनं मग एकाने कबूल केलं की मी तीन लाख रुपये घेऊन अशा प्रकारचा हा नमुना बदललेला आहे या सगळ्या बाबी त्या ठिकाणी रेकॉर्डवर आणल्या त्याची पहिली चार्जशीट जी आहे ती देखील दाखल केली आणि सगळा लिगल आणि टेक्निकल एव्हिडन्स त्याच्यामध्ये तयार केला त्याची जी काही क्रॅश इम्पॅक्ट अनालिसिस आहे ते क्रॅश इम्पॅक्ट अनालिसिस केलं त्या क्रॅश इम्पॅक्ट अनालिसिसमध्ये ज्यावेळी त्यांनी ब्रेक मारलेला आहे त्यात लॉक झालेली स्पीड ही एकशे दहा किलोमीटर पर आवरची आहे त्यामुळे अत्यंत वेगानेही तो चालवत होता त्याच्या घरापासनं कम्प्लीट सी सी जे नेटवर्क आहे ते त्या ठिकाणी जप्त झालेलं आहे तो पहिले ज्या बार मध्ये बसला जिथे दारू प्यायला त्याचं सीसीटीव्ही फुटेज ते जप्त केलेलं आहे त्या सीसीटीव्ही फुटेज सोबत त्यांनी दिलेलं बिल जप्त केलेलं आहे तो दुसऱ्या बार मध्ये जिथे बसला त्याच सीसीटीव्ही फुटेज हे जप्त केलेलं आहे त्यामुळे लिगल आणि टेक्निकल मध्ये आता कुठेही <coughs> एव्हिडन्सची कमतरता नाहीये हा सगळा एव्हिडन्स त्या ठिकाणी दिलेला आहे त्याच्या वडिलांवर कारवाई करण्यात आलेली आहे कारण वडिलांनी त्या ठिकाणी जस्टिस आपला मुलगा नाही हे माहिती असताना देखील त्याला गाडी चालवायला देणं हा गुन्हा आहे म्हणून त्याबद्दल त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे जे बारचे त्या ठिकाणी मॅनेजर आहेत सगळे त्यांच्यावर त्यांनी तपासणी न करता त्याला लिकर सर्व केली त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला त्या सगळ्यांना अटक त्या ठिकाणी झालेली आहे आणि याच्यासोबत त्याचे जे आजोबा आहे त्यांनी त्या ड्रायव्हरला तू हे अंगावर घे गे, ड्रायव्हर गेला होता की मी चालवत होतो पण पोलिसांनी ते मान्य केलं नाही पोलिसांनी सांगितलं आमच्या इनफ एव्हिडन्स आहे की हाच चालवत होता त्यानंतर त्या, त्या ड्रायव्हरला एक दिवस त्या आजोबांनी आपल्या घरामध्ये कोंडून ठेवलं आणि त्याला सांगितलं की तूच हे अंगावर घेतलं पाहिजे पण त्यांनी ते काही शेवटी मान्य केलं नाही त्यामुळे वडील आणि आजोबा या दोघांवर किडनॅपिंगची केस लावलेली आहे अजूनही ते त्या ठिकाणी अरेस्टेड आहे आणि या संदर्भात जे काही पोलिसचे अधिकारी आहेत कारण याच्यामध्ये पोलिसांची चूक कुठे पहिली चूक ही आहे की ज्यावेळी त्याला तीन वाजता त्या ठिकाणी आणलं त्यावेळी त्याला मेडिकलला लगेच पाठवायला पाहिजे होतं ते साडेआठ वाजता त्यांनी पाठवलेलं आहे त्यामुळे दुसरं अशा प्रकारचा गुन्हा घडला नॉर्मली ॲक्सिडेंटमध्ये तीनशे चार ए लावतात तो तीनशे चार ए लावला पण त्यांनी पहिले वरिष्ठांना कळवायला हवं होतं पण त्या वरिष्ठांना त्यांनी कळवलेलं नाही वरिष्ठांनी ना ना आल्यानंतर तो तीनशे चार एचा तीनशे चार केलेला आहे आणि तो त्याच वेळी केलेला आहे याचा सगळा रेकॉर्ड हा केस डायरीमध्ये आहे आणि म्हणून आपली ड्युटी नीट केली नाही या आधारावर त्यांना त्या ठिकाणी सस्पेंड केलेला आहे यासोबत तुम्ही जो दुसरा प्रश्न विचारला त्या प्रश्नामध्ये जवळपास पुण्याच्या भागामध्ये सत्तर पब्सवर कारवाई केलेली आहे ला ज्यांनी लायसन्सच्या अटी शर्ती त्या ठिकाणी काही ना काही प्रमाणात अटी शर्तींचं उल्लंघन केलं आहे अशा सत्तर पबचे लायसन्सेस हे त्या ठिकाणी रद्द करण्यात आलेले आहेत आणि त्यासोबत वेगवेगळ्या प्रकारे ज्या काही अटी आहेत त्या ठिकाणी आता ज्यांचे लायसन्सेस आहेत तिथे आर्टिफिशियल इंटेलिजन्स एनेबल्ड कॅमेरेज लावले आहेत त्याची सुरुवात झालेली आहे बऱ्याच ठिकाणी आता लागले आहेत कंपल्सरी केलाय की ज्यातनं त्यांनी किती वाजता बंद केलं त्यांनी सर्व करताना त्याचं जे काही वय आहे ते तपासलं की नाही या सगळ्या गोष्टी या कॅमेऱ्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी तपासल्या जात आहेत आणि एंट्री देताना देखील एंट्रीवर त्याचं वय काय आहे याचा प्रूफ तपासण्याचे त्या ठिकाणी आता सुरुवात झालेली आहे आणि हे सांगण्यात आलंय की समजा उद्या एंट्री दिली गेली आणि वय तपासलेलं नाही असं जर लक्षात आलं तर त्याची कारवाई लायसन्स रद्द करण्यामध्ये होईल आणि फौजदारी गुन्हा देखील दाखल होईल अशा प्रकारच्या उपाययोजना देखील या ठिकाणी केल्या